वसमत शहरातील प्रतिष्ठित व्यापारी पारसमल जैन यांनी जैन ट्रेडिंग कंपनीसाठी सन 2012 ते 2016मध्ये विविध योजनेअंतर्गत युनियन बँकेकडनं कर्ज घेतले होते. या बँकेनं थकीत कर्जापायी थकबाकीदार पारसमल जैन यांचे जैन ट्रेडिंग कंपनीमध्ये 2 कोटी 67 लाखाचा माल आणि काही घरामध्ये सोनं असताना रात्रीच्या दरम्यान प्रॉपर्टी ताब्यात घेतली. त्यामुळं प्रतिष्ठित व्यापारी पारसमल जैन यांनी छत्रपती संभाजीनगरच्या न्यायालयामध्ये धाव घेऊन आपली बाजू मांडली. यामध्ये चुकीच्या पद्धतीनं बँकेनं घराचा ताबा घेतलाय. न्यायालयाच्या निदर्शनास त्यांनी हे आणून दिलंय.
त्यावरून न्यायालयाने युनियन बँकेला 10,50,000चा दंड ठोठावलाय. यामध्ये 10 लाख रुपये पारसमल जैन यांच्या खात्यात जमा करण्यात यावे आणि 50,000 रुपये न्यायालयात जमा करण्याचा आदेश न्यायालयाने दिला आहे, असे वसमत येथील व्यापारी पारसमल जैन यांनी बोलताना सांगितले आहे.
मागील जवळपास 1.5 वर्षापासून बँकेनं आम्हाला चुकीच्या पद्धतीनं नोटीस देऊन, चुकीच्या पद्धतीनं आमच्यावर प्रेशर आणून, चुकीच्या पद्धतीनं कलेक्टरचे आदेश आणून, कलेक्टरची दिशाभूल करून, कलेक्टरला चुकीच्या पद्धतीने कागद दाखल करून कलेक्टरकडून आदेशही करून घेतला आणि आमची ताबा घेतला 29/12/2023ला, 23लाच ना, 23ला जवळपास जवळ 15 महिने झाले. तेव्हापासून जे आम्ही कोर्टात गेल्यामुळं कोर्टाने आम्हाला कोर्ट कमिशन नेमला आणि आम्ही आमच्या घरात जे माल होता, आमच्या घरात दुकानात घरात सोनं होतं, चांदी होतं, आमच्या दुकानात सगळ्या भावाचे जसा तसा माल होता. चुकीच्या पद्धतीनं ताबा घेते वेळेस आम्हाला कोणत्याही न सांगता अचानक आले आणि आम्हाला दाबदडकं करून आम्हाला धक्के मारून घराच्या बाहेर काढले. जवळपास कायद्याच्या हिशोबानं 5 ते 6 वाजेपर्यंत त्यांनी ताबा घ्यायला पाहिजे होता. ते ताबा त्यांनी रात्री 11 ते 12 वाजे ताबा घेतला. एका दुकानचा ताबा तर त्यांनी 3 दिवसाचा बाद घेतला. हे सगळं चुकीचं प्रकरण केलं. त्याच्या बाद आमच्या दुकानात माल जप्त केला. माल जप्त करते वेळेस कोणत्याही प्रकारची इन्व्हेंटरी नाही केली, कोणत्याही प्रकारच्या दुकानात किती रुपयाचा स्टॉक होता ते मोजला नाही. असं झाल्याच्यानंतर बी आम्ही बँकेला कंप्लेंट केली, बँकेला लेटर दिलं की आमचा माल आम्हाला वापस द्या. बँकेने म्हणलं आम्ही हराशी काढला. बँकेनं हरास काढला म्हणलं ठीक आहे, केवढ्याला काढला त्याच्यापेक्षा आम्ही 10% जास्त पैसे देतो, आम्हाला माल द्या. तरी आम्हाला बँकेने माल न देता आमचा करोडो रुपयाचा माल बँकेनं बिनभावी स्वतःच्या लालचीपोटी, स्वतःच्या आशापोटी 3 लाखा रुपयात आमचा माल विकला आणि आमचे दिशाभूल करून, कोर्टाची दिशाभूल करून स्वतःच्या फायद्यासाठी, स्वतःच्या नुकसानासाठी बँकेच्या काही कर्मचाऱ्यांनी आमचा ताबा घेतला. हे चुकीचा घेतला. आमचा माल 2 कोटी 2.25 कोटीचा माझा स्वतःचा, आमचा म्हणजे स्वतः माझा जैन ट्रेडिंग पारसमल जैन. आता बाकी वर्धमान ट्रेडिंग अलग आहे, महावीर ट्रेडिंग अलग आहे. माझा स्वतःचा माल जवळपास 2 ते 2.25 कोटीचा माल माती मोल 3 लाख रुपयात कोणतीही इन्व्हेंटरी न करता, कोणत्याही म्हणजे हराजी करते वेळेस कोणत्याही पेपरमध्ये न देता, कोणत्याही लाऊडस्पीकर न लावता बँकेनं लिलाव केला. लिलाव करते वेळेस लिलाव प्रक्रिया खरोखर पाळली नाही, चुकीची पद्धतीने लिलाव पाळली. स्वतःच्या लालचीपोटी ते त्या माल माझा करोड रुपयाचा मातीमोल भावात विकला. त्याच्यानंतर मी कोर्टात धाव घेतली. कोर्टात मी माझा माल सिद्ध केला. माझा माल एवढ्या रुपयाचा होता, कोर्टानं ते रेकॉर्डला घेतलं. त्याच्यानंतर माझ्या घरात काय होतं, सोनं होतं, चांदी होतं, कपडे होते, ते सुद्धा कोर्टाने रेकॉर्ड घेतलं. सगळं कोर्टाने रेकॉर्ड झाल्यावर 2 वेळेस कोर्ट कमिशन नेमला. कोर्टाने माझ्या स्वतः पारसमल जैन ज्या ताब्यात जागा होती, अंडरग्राऊंड, ग्राउंड, घर, हे माझं सगळं चेक केलं. चेक केल्यानंतर कोर्ट या मुद्द्यावर आला की बँकेनं सगळं हे चुकीचं काम केलं आहे. चुकीचं काम केल्यावर बँकेनं सगळ्या नोटिसा त्यांच्या रद्दबातल केल्या, कलेक्टरचा आदेश रद्द केला, तहसीलदारचा आदेश रद्द केला, जे ताबा घेतला होता चुकीचा घेतला होता हे रद्द केला. त्याच्यानंतर कोर्टाला असं वाटलं या लोकांवर अन्याय झालेला आहे. मला कोर्टांनी बँकेला ताबा घेतला, यामुळं 5 लाख दंड लावला आणि माझ्या घरात सोनं चांदी हे जप्त न करता त्यांनी केलं, त्याच्यावर 5 लाख दंड लावला आणि पारसमल जैन यांच्या नावाने 5-10 लाख रुपये दंड जमा करण्यात यावे आणि तुरंत कोर्ट कमिशन नेमून पोलीस बंदोबस्त ताबा देण्यात यावा असं आदेश केलं. कोर्ट कमिशन नेमला. विधिमान घोरपडे साहेब हे कोर्ट कमिशन होते. घोरपडे साहेबांनी स्वतः येऊन ताबा दिला आणि आज माझं दुकानातलं सगळं माल जे थोडा बहुत शिल्लक राहिला होता, 90% त्यांना बँकेने विकला होता, थोडा बहुत काही शिल्लक राहिला आहे, ते शिल्लक राहिला आहे. घरचा माल पूर्ण खराब झाला. त्याच्यामध्ये बी सोन्याची अफरातफर झालेली आहे, त्यात सोनं कमी निघालेलं आहे. जे माझ्या पहिल्या इन्व्हेंटरीमध्ये सोनं जास्त होतं, कोर्टाच्या नजरेला सोनं जास्त होतं, कोर्टानं रेकॉर्डला जेव्हा सोनं आणलं, चांदी आणली ती अलग होती आणि आज ताबा देते वेळेस सोनं आणि चांदी माझी पूर्ण बरोबर नाही. राजकीय पद्धती किंवा स्वतःच्या लालचीपोटी हे 100% झालेलं आहे, हे मी मान्य करतो. मी तर मान्य नाही करत, कोर्टानंसुद्धा हे मान्य केलं आहे. कोर्टानं रेकॉर्डवर आणलं आहे. कोर्टानं सांगितलं आहे की तुम्हाला बँकेला 10 लाख रुपये दंड भरून पारसमल जैनला ताबा द्या. 10 लाख रुपये 30 मार्चच्या आत पारसमल जैनच्या खात्यावर जमा करा असं कोर्टानं आदेश केलं आहे. कोर्टाची रक्कम OA 362 हे DRD court Aurangabad.
कुठल्या कोर्टाचा निकाल आहे?
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.